नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, यंदा गुरुपुष्यामृत योग आणि आषाढ अमावस्या एकाच दिवशी आले आहेत आणि त्यामुळेच या दिवशी काही गोष्टी केल्या तर नक्कीच त्याचा लाभ तुम्हाला होईल. मग काय आहे या दिवसाचे महत्त्व आणि कुठल्या गोष्टी कराव्या हेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार दीप अमावस्या तिथी प्रारंभ होणार आहे चोवीस जुलै रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून आणि दीप अमावस्या तिथी समाप्त होणार आहे पंचवीस जुलै रोजी मध्यरात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी. उदय तिथीनुसार चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दीप अमावस्या साजरी केली जाणार आहे. दीप अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानासाठी शुभमुहूर्त असणार आहे चोवीस जुलै रोजी पहाटे चार वाजून पंधरा मिनिटांपासून ते पहाटे चार वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त असणार आहे दुपारी बारा वाजल्यापासून ते बारा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. या दिवशी गुरुपुष्यामृत योग प्रारंभ होणार आहे चोवीस जुलै रोजी गुरुवारी संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून आणि गुरुपुष्यामृत योग समाप्त होणार आहे पंचवीस जुलै रोजी सकाळी पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. दीप अमावस्येच्या दिवशी संपूर्ण दिवस सर्वार्थ सिद्धी योग राहणार आहे. आषाढ महिन्याच्या शेवटी येणाऱ्या अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या म्हटले जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी अमावस्या येत असल्याने सर्व देवांची दिवे लावून पूजा केली जाते. भगवान शंकर, माता पार्वती, गणपती आणि कार्तिकेय यांची दीप अमावस्येच्या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी पूर्वजांचे स्मरण केले जाते आणि त्यांच्यासाठी एक दिवासुद्धा लावला जातो. याशिवाय दीप अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. योगायोगाने दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग एकाच दिवशी आले आहेत आणि त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढले आहे. आषाढ महिन्यातील अमावस्येला सुद्धा काही ठिकाणी पितृतर्पण केले जाते. पितरांना तर्पण देऊन पूर्णाचा नैवेद्य दाखवला जातो. पितरांच्या स्मरणार्थ दीप प्रज्वलित करतात आणि अमावस्येला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देतात असे मानले जाते. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात सत्तावीस नक्षत्रांचा उल्लेख असून पुष्य नक्षत्राला खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हटले जाते. त्यामुळे हा सगळ्यात दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग मानला जातो. गुरुवारी भगवान विष्णूसोबत बृहस्पती देवाची पूजा केली जाते.
या नक्षत्राचा स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती या दोघांचा गुरुपुष्य योगावर प्रभाव आहे. गुरुपुष्यामृत योगावर मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते. त्यामुळे सोने किंवा चांदी आपापल्या ऐपतीप्रमाणे थोडे तरी घ्यावे असे म्हटले जाते. कारण गुरुपुष्यामृत योगावर सोने आणि चांदी घेतली तर त्याचा लाभ आपल्याला होतो. तसेच तुम्ही कुठलेही नवीन काम सुरू करायचं असेल तर तुम्ही या योगावर सुरू करू शकता, ते उत्तम मानले जाते. तसेच त्या दिवशी आषाढी अमावस्या देखील आहे, त्यामुळे हा अत्यंत दुर्मिळ योग त्या दिवशी जुळून येत आहे. त्यामुळे त्या दिवशी साधना उपासना करून पुण्यपदरात पाडून घ्या. त्याचबरोबर आषाढ अमावस्येच्या दिवशी दीपपूजन करायला विसरू नका. घरातील सगळ्या दिव्यांची दूध पाण्याने स्वच्छता करायला विसरू नका. मित्रांनो, आषाढ अमावस्येला दीपपूजन कसे करावे, लहान मुलांना कसे ओवाळावे याविषयीचे व्हिडिओ याआधी आम्ही बनवले आहेत. ते व्हिडिओ जर आपण बघितले नसतील तर ते व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एक छोटीशी दिव्याची ज्योतसुद्धा आपले आयुष्य उजळून टाकते, कारण मनुष्याच्या जीवनाचा उद्देश आहे की अंधारातून प्रकाशाकडे जाणे आणि त्यासाठी दीपपूजन आषाढी अमावस्येला अवश्य करा. आपल्या घरातील इडापिडा दूर होऊन आपल्या घरात सुखसमृद्धी यावी, जीवनातील अंधकार दूर होऊन आपल्या जीवनामध्ये प्रकाश यावा यासाठी दिव्याकडे प्रार्थना केली जाते. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. मित्रांनो, श्रावण महिना सुरू होण्याआधी जी अमावस्या येते ती म्हणजेच आषाढ दीप अमावस्या. या दिवशी आपण काही कामे आहेत जी अजिबात करू नयेत. ही कामे जर आपण केली तर यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य, आपल्या घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आपले भाग्य आपल्याला साथ देत नाही. जर तुमचे दुर्भाग्य तुमची साथ सोडत नसेल, दुर्भाग्य म्हणजे काय तर तुम्ही एखादे काम हाती घेतलेले, कोणतेही काम असेल ते, त्यात जर तुम्हाला यश मिळत नसेल किंवा जर तुम्ही खूप मेहनत कष्ट करत आहात तर त्याचे योग्य फळ तुम्हाला मिळत नसेल तर अशा वेळी समजून जा की तुमचे दुर्भाग्य तुमची साथ सोडत नाही. असे दुर्भाग्य जर तुम्हाला सौभाग्यात बदलायचे असेल तर मित्रांनो, आषाढ अमावस्येच्या दिवशी पहिली गोष्ट जी अजिबात करायची नाही ती म्हणजे आपल्या घरामध्ये क्लेश, कलह, भांडण करू नका. या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी, प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. यामुळे आपल्या पितरांची कृपा आपल्यावर होते.
जेव्हा कधी आपल्या प्रत्येक मंगल कार्यामध्ये अडचणी येतात, एखादे काम तुम्हाला सुरू करायचे असेल त्यामध्ये अडचणी किंवा अडथळे येतात किंवा तुमच्या घरातील मुलाबाळांना त्यांच्या विवाहामध्ये अडचणी येत असतील तर समजून जा की तुमचे पितर तुमच्यावर नाराज आहेत. यासाठी अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न ठेवायचे आहे आणि पितरांसाठी या दिवशी तर्पण ठेवायचं आहे. यामुळे पितरांची कृपा आपल्यावर होते आणि आपली सर्व कार्ये सुरळीत पार पडतात. मित्रांनो, यावर्षी आषाढ अमावस्येच्या दिवशी योगायोगाने गुरुपुष्यामृत योग देखील आहे. त्यामुळे या दिवशी कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नका. तसे बघायला गेले तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण नवीन कामाची सुरुवात करतो आणि त्या कामामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळते. परंतु यावर्षी आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग एकत्र आल्यामुळे या दिवशी कोणतेही मोठे महत्त्वाचे निर्णय घेऊ नका. या दिवशी जर आपण मोठमोठे महत्त्वाचे निर्णय घेतले तर ते जास्तीत जास्त फसण्याची शक्यता असते. त्यामुळे या दिवशी कोणतेही मोठे निर्णय घेऊ नका. तसेच मित्रांनो, अमावस्येच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करा. या दिवशी पती पत्नीने संबंध ठेवू नये. यामुळे जर गर्भधारणा झाली तर गरुड पुराणात तसे सांगितले आहे की या दिवशी झालेली गर्भधारणा त्यापासून जन्माला येणारे संतान सुखी राहत नाही. तसेच या दिवशी केस कापणे, नखे कापणे ही कामे करू नयेत. तसेच कोणतीही तीर्थयात्रा या दिवशी करू नये, कारण या दिवशी यात्रा केल्याने अनेक अडचणी येऊ शकतात. मित्रांनो, शक्य असेल तर या दिवशी अन्नदान करा किंवा कोणालाही जे तुम्हाला शक्य आहे ते दान गरिबांना अवश्य करा. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.